या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. मुंबईतल्या घाटकोपरमधल्या एका पेट्रोल पंपावर अतिशय दुर्दैवी घटना घडली. एक मोठं होर्डिंग या पेट्रोल पंपावर कोसळलं आणि सोळा जणांचा जीव गेला, अनेक जण जखमी झाले. त्यानंतर होर्डिंग पडलं कसं असा प्रश्न उभा राहिला. त्याचप्रमाणे वरुड शहरातील पांढुर्णा चौक, महात्मा फुले महाविद्यालयासमोर बसस्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत होर्डिंग लावण्यात आलेले आहे, ज्याचे वाऱ्यामुळे वरील टप्पर निघालेले दिसत आहे. यामुळे वरुड शहरातून देखील नागरिक हे होर्डिंग काढण्याची मागणी करत आहे. वरुड शहरात अनेक वर्षापासून मोठ्या होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिटच केलं नसल्याची माहिती समोर आली आहे. वरुड शहरात अनेक वर्षापासून मोठ्या होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिटच केलं नसल्याची माहिती समोर आली आहे. वरुड शहरातील संपूर्ण होर्डिंग हे अनधिकृत असल्याची माहिती नगर परिषदेकडून मिळालेली आहे. वरुड नगर परिषद तर्फे होर्डिंग धारकांना स्ट्रक्चर ऑडिटचे नोटीस देण्यात आले आहे. हे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
शिवसेनेचे धीरजभाऊ खोळसकर आपल्यासोबत आहे. सर, आज मोठ्या प्रमाणात वरुड शहरामध्ये होर्डिंग लागलेली आहे. या होर्डिंग धारकावर कारवाई झाली पाहिजे असं आपल्याला वाटते का सर?
एक तर आताच गेल्या या दोन चार दिवसा अगोदर मुंबई येथील घाटकोपर येथे खूप मोठी घटना झाली होर्डिंगमुळे आणि त्याच्या त्यामध्ये जवळपास सोळा लोक जे आहेत ते मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याच अनुषंगाने वरुड शहरामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये होर्डिंग जे आहे अनधिकृतरित्या लागलेले ते दिसतात. आज आपण बघू शकतो की ज्या ठिकाणी आपण उभा आहे आपल्या पाठीमागेसुद्धा तिथे होर्डिंग एका बिल्डिंगवर लागलेले आहे. जर एखाद्या वेळेस वारा वादळ आलं आणि ते होर्डिंग जर उडालं, त्याच्यामध्ये जर समजा दोन चार नागरिकाचा जर जीव गेला किंवा कोणाची जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण राहील? या नगर परिषदेने यावर कठोर कारवाई केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, या वरुड शहरामध्ये असलेल्या सर्व अधिकृत आणि अनधिकृत सर्व होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट सन्माननीय मुख्याधिकारी साहेब यांना आम्ही जा विचारणार आहोत शिवसेनेच्या वतीने की तुम्ही याचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं का, तुम्ही यांना परवानगी दिली का? जर समजा तुम्ही परवानगी दिली नाही तर यावर कोणती कारवाई केली? जर समजा तुम्ही आतापर्यंत जर कोणतीच कारवाई केली नसेल तर जितके वरुड शहरामध्ये अनधिकृतरित्या लागलेले जे होर्डिंग आहे ते या आठ दिवसामध्ये यांनी सर्व नगर परिषद प्रशासनाने आणि अतिक्रमण विभागाने हे तातडीनं काढावे, अन्यथा शिवसेनेच्या स्टाईलने युवासेना हे वरुड नगर परिषदेमध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि मुख्य अधिकाऱ्याला या व त्यांच्या बंगल्याच्या बाहेर निघू बाहेर निघू देणार नाही, हे मुख्य अधिकारी साहेबांनी एक लक्षात ठेवावं.
आहेत आपल्यासोबत माजी नगरसेवक श्री संतोषभाऊ निमगिरे आहे. सर, या होर्डिंग संदर्भात नेमकं कारवाई झाली पाहिजे असं आपल्याला वाटते का सर?
माझं तर स्पष्ट मत आहे, मी आज या एस टी स्टँड परिसरामध्ये उभा आहे आणि माझ्या पाठीमागेच हे मोठे मोठे होर्डिंग लागले आहे.
आणि हवाधून चालते, हे पावसाळ्याचे दिवस आहे, वादळ येते, याच्यामुळे जेवढेही वरुड शहरामध्ये आपल्या शहराच्या हद्दीमध्ये जे अनधिकृत होर्डिंग लागलेले आहे, ह्या होर्डिंगमध्ये जर कुठला मोठा अपघात झाला, कोणी जीवितहानी झाली, कोणाच्या गाडीचं नुकसान झालं, इथे बाजूला शाळा आहे त्याच्यामुळे विद्यार्थी येतात, याचं नुकसान झालं तर याला जबाबदार कोण आहे? म्हणून याची सं सर्वस्व जबाबदारी ही नगर परिषदवर आहे. त्यांनी पूर्ण अन अनधिकृत होर्डिंग जे आहे हे होर्डिंग काढलेले पाहिजे. जर याच्यामधून काही अपघात झाला, काही जीवितहानी झाली तर सर्वस्वी जबाबदार नगर परिषदला धरून मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल. आता आज मी स या प्रेसच्या माध्यमातून हा इशारा देतो आणि जे अधिकृत होर्डिंग आहे त्याच्यात त्यांनाही परवानगी देताना जर त्यांच्या होर्डिंगनी जर जीवितहानी झाली, काही नुकसान झालं तर त्यांच्यावरसुद्धा कारवाई करण्यात यावी. आता माझ्या पाठीमागे पहा एस टी स्टँड आहे, मातोश्री हॉस्पिटलकडे आपण जातो, हे होर्डिंग लागलेले आहे. ह्या होर्डिंगचे जे बोर्ड लागले आहे पूर्ण खसकलेले आहे, निघालेले आहे, हे ढिले झालेले आहे. समजा हे निघून एखाद्याच्या मानेवर पडले, एखाद्या विद्यार्थ्यावर पडले तर फार मोठ मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. असे संपूर्ण वरुड शहरामधले जे होर्डिंग आहे हे होर्डिंग नगर परिषदने तात्काळ काढावे. जर त्याच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही निश्चितपणे लगेच या दोन चार दिवसामध्ये नगर परिषदच्या विरोधामध्ये आणि होर्डिंगच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आहे. या या मा प्रेसच्या माध्यमातून मी इशारा देत आहे, याची जर दखल घेण्यात आली नाही तर निश्चित आम्ही आंदोलन करू.
नुकत्याच मुंबई इथे घाटकोपर परिसरामध्ये जे होर्डिंग संदर्भात जे अत्यंत भयानक घटना घडली त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रभर होर्डिंग संदर्भात कारवाई सुरू आहे. वरुड नगर परिषदच्या वतीने नेमकं होर्डिंग धारकांना नोटिसासुद्धा बजावण्यात आल्या आहे. आपल्यासोबत इथून वरुड शहरातील नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, मोठ्या प्रमाणात होर्डिंग वरुड शहरामध्ये सुद्धा लावण्यात आली आहेत, यावर यावर कारवाई व्हावी असं वाटते का आपल्याला सर?
वरुडमध्ये अवैधपणे जवळपास महात्मा फुले महाविद्यालय, एस टी डेपो आणि पारुणा चौकात पण होर्डिंग लागलेले आहेत. आताच नुकत्याच झालेल्या घ घाटकोपर येथे दुर्घटनेत जवळपास पंधरा ते सोळा लोक मृ लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. पण वरुड नगरपालिकेने अजूनपर्यंत त्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. असं वाटते की होर्डिंग लावलेले लावणारे आणि नगरपालिकेचं काहीतरी हित संबंध जोपासतात काय अशी शं अशी शंका लोकांच्या मनात येत आहे.
सर, आज नगर परिषदने सर्व होर्डिंग धारकांना नोटीससुद्धा बजावल्या आहेत, परंतु त्यांच्यावर कारवाई होताना दिसत नाहीत. तर कुठली दूर आता सध्याचा अवकाळी पाऊस म्हणा किंवा हवाधून सुटत असतात, अशा वेळेस कुठली दुर्घटना घडली त्याला सर्वस्वी जबाबदार कोण राहील?
नाही, याला सर्वस्वी जबाबदार शासन आणि प्रशासन राहील. कारण का एवढं होऊनही जर नगरपालिका काही कारवाई करत नसेल तर मग लोकांनी कोणा कोणाकडे पाहायचं? नगरपालिकेत अजूनपर्यंत प्रशासनच बसलेलं आहे. त्याच्यामुळं नगरपालिकेत कोणतीही दुर्घटना जर झाली तर याला सर्वस्वी जबाबदार नगरपालिकाच राहील.
वरुड नगर परिषदेच्या वतीने सुद्धा सर्व होर्डिंग धारकांना नोटीससुद्धा बजावण्यात आली आहे. नेमकं काय नेमकं काय कारवाई करण्यात आली या संदर्भात कर निरीक्षक श्री बारसकर आपल्यासोबत आहे.
जर शहरातले जे आहेत ॲक्च्युअल जे होर्डिंग्स आहेत हे कोणी विनापरवानगी लावलेले आहेत, कोणतंही असं रेकॉर्ड दिसून येत नाही आहे. ज्यांच्या होर्डिंग मालकीचे आहेत त्यांनी एक तर रेग्युलाइज करून घ्यावे, व्यवस्थित आपलं जे आहे स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावे, संरचना बरोबर आहेत का हे पी डब्ल्यू डीसारख्या मानका जे ब्युरो आहेत त्यांच्याकडे तपासून घ्यावं. आणि जर त्यांना ठेवायचेच आहे तरी सर म्हणजे कसं कोणाला अपाय होणार नाही अशा तऱ्हेने ठेवलं तर ते कसं कोणाचं असं ऑब्जेक्शन येणार नाही. पण जनरली काय होतं की पब्लिकमध्ये असं राहतं की याचं काढलं त्याचं का नाही काढलं, त्याचं काढलं याचं का नाही काढलं. आपण म्हणजे अवेअरनेस आणण्यापेक्षा म्हणजे स्वतः समजून घेण्यापेक्षा नागरिकांच्याच गोष्टी वाद नाही राहत, पण जे होल्डर्स मालक आहेत ते कसं आहे की माझं काढलं तर त्याचं का नाही काढत, तसं याच्यातनं राहण्यापेक्षा संयुक्तरित्या जर त्यांनी राबवलं की बाबा तू राहा मी राहतो किंवा हे तर, आणि जे काही कायद्याच्या दृष्टीने बरोबर असेल असं जर स्ट्रक्चर उभारलं आणि त्यांनी केलं तर आमचं काही म्हणणं नाही असं. पण नाईलाज आहे की एकशे पंचावन्न आमचं जे आहे एकशे पंचावन्न पी एल आय चालू आहे, सन्मान्य माननीय न्यायालयाकडे सुरू सुरू असल्याकारणाने नेहमी नेहमी आम्हाला अशा हे येतात, इन्स्ट्रक्शन प्राप्त होतात. त्या इन्स्ट्रक्शन प्राप्त झाल्यानंतर आम्हाला ती कारवाई करायला लागते. पण कसं आहे की ते कसं आहे ते जे जसं कोरोलेशन म्हणजे जे म्हणतो नागरिक आणि पालिका यांच्या कोरोलेशन जसं समजावून घेतलं नागरिकांनी का नाही जे बा पालिका म्हणते आहे किंवा हे करते आपल्या हितासाठी म्हणते आहे, जर त्यांनी सहकार्य केलं आणि पब्लिक त्या होल्डर्स जाऊ द्या, पण नागरिकांनी जर सुचवलं केलं, शेवटी कसं आहे की पब्लिकच्या समोर कोणी काही नाही, मी किंवा कोणत्या प्रशासन कोणी नाही आहे, त्यांनी जर अवेअरनेस केलं आणि त्यांनी ठरवलं आम्हाला काढून टाकायचं आहे तर हे कोणी मालक असो कोणी असो ते ठेवणारच नाही मुळात, जर पब्लिक उसळली तर. सध्या आमच्याकडे संदीप ॲडव्हर्टाईज म्हणून अमरावती आहे, त्यांनी इंजिनियर थ्रू आमचं स्ट्रक्चर हे व्यवस्थित आहे बुवा असा रिप्लाय दिलेला आहे. संयुक्तरित्या आम्ही त्यांना पंधरा दिवसाची वेळ दिलेली आहे. त्या कालावधीमध्ये ज्यांचे ज्यांचे असे म्हणजे त्याला काय म्हणतो पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह ज्याला म्हणतो त्यांच्या बाजूने किंवा असं अप्रिल रिप्लाय झाले आम्ही त्यांचं ठेवू किंवा सन्माननीय आमचे जे प्रस अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांचे इन्स्ट्रक्शन प्राप्त होतील तर आम्ही पोलिसांच्या सहकार्याने तो काढायचा निश्चितच प्रयत्न करू.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे वरुड वरुड येथील सहाय्यक सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक आपल्यासोबत आहे. सर, आज तुमच्या परिसरामध्ये जे होर्डिंग लागलेले आहे या होर्डिंग संदर्भात आपण नेमकं काय कारवाई केली सर?
आमच्याकडून आता वरिष्ठ कार्यालयातून माहिती मागवण्यात आली आहे. तर आम्ही माहिती दिली आहे की समजा जी होर्डिंग्ज बा काढायला पाहिजेत अशी माहिती त्यांना कळवली आहे. तर जी संबंधित कंपनी आहे तीच ते काढणार आहेत, पण अद्यापपर्यंत तर त्यांचे प्रतिनिधी काही आले नाही. तर त्यांनी माहिती कळवण्यास सांगितली होती. आपण याबाबतची त्यांना माहिती कळवली आहे. तर आता वरिष्ठ कार्यालयातून त्याबाबत समजा कार्यवाहीची हे होईल. सध्या आम्ही आमच्यातर्फे माहिती कळवली आहे.
सरांनी बोलून दाखवलं आहे की ब- जे ज्या कंपनीचे ते होर्डिंग आहे त्यांना नोटीस बजावण्यात आली आहे, परंतु जर त्यांनी नाही केली तर त्या प्रशासनाच्या वतीने किंवा एस टी महामंडळाच्या वतीने या होर्डिंगधारकावर सुद्धा कारवाई करून ते होर्डिंग काढण्यात येणार आहेत. खरोखर अशा गोष्टी हो- होणं काळाची गरज आहे, कारण की होणारी जीवितहानीला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहणार आहे. त्यामुळे प्रशासनाने या गोष्टीची दखल घेणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.